पूर्व विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार अतुल सावे यांच्या प्रचारार्थ संजय नगर कैलाशनगर भागात भाजप महिला आघाडीकडून पदयात्रा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मोठ्या संख्येनं महिलांची उपस्थिती होती. राज्यात विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी जोरदार सुरू असून आता प्रचाराला वेग आलेला दिसून येत आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील पूर्व मतदारसंघातून भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई महायुतीचे अधिकृत उमेदवार अतुल सावे यांच्या प्रचारार्थ संजय नगर कैलाशनगर परिसरात भाजप महिला आघाडीच्या संगीता सांगळे यांच्या वतीनं पदयात्रा रॅली आयोजन करण्यात आलं होतं. प्रचारासाठी अंजली सावे आणि भाजप महिला आघाडीच्या डॉक्टर उज्ज्वला दहिफळे आले होते. संजय नगर परिसरात भाजप महिला आघाडीकडून पदयात्रा रॅली काढण्यात आली. पूर्व विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार अतुल सावे यांच्या प्रचारार्थ संजय नगर कैलाश नगर भागात भाजप महिला आघाडीकडून पदयात्रा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मोठ्या संख्येनं महिलांची उपस्थिती होती. संजय नगर परिसरात घरोघरी जाऊन नागरिकांच्या भेटी घेण्यात आल्या. यावेळी महिला नागरिकांनी अंजली सावे यांचं स्वागत करत औक्षण केलं. सदर पदयात्रा संजय नगर परिसरात फिरून गल्ली नंबर 7 मध्ये समारोप करण्यात आला. यावेळी संजय नगर महिला आघाडीच्या संगीता सांगळे, आशा वाघ, वर्षा सोवके आदीसह मोठ्या संख्येनं महायुतीचे महिला आघाडीसह महिला नागरिक सहभागी झाले होते.